आपण या ठिकाणी पाहतोय की पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी चौकार मारलेला आहे आणि त्यांचा दणदणीत विजय झालेला आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. भाऊ, काय सांगाल, अ, या ठिकाणी तुम्ही चौकार मारला आहात, पहिली प्रतिक्रिया काय तुमची?
आम्ही चौकार मारणारच होतो. आम्ही प्रतिक्रिया काय विषय नाही आहे. जनतेवर विश्वास आहे, विकासावर विश्वास आहे, त्यामुळं चौकार होणारच होतं. त्यामुळे काय हे नाही आहे, शंकाच कुठं नव्हती आमची. आणि महाराष्ट्रामध्ये आज जो रिझल्ट बघितला, दोनशे वीस महायुती यांनी एवढी मजल मारलेली आहे. हा जनतेमध्ये झालेला आक्रोश. मागल्या वेळी लोकसभेला त्यांनी एक निगेटिव्ह पसरवलं आणि निगेटिव्ह पसरून तिने केलं, पण जनतेच्या लक्षात आलं की हे आपल्याला खोटं बोलून मतदान आपलं घेतलं, त्याचा वचपा जनतेने काढला.
पुढच्या काळात मिरज विधानसभा मतदारसंघाच्या विकासासाठी काय नेमकं काय तुमच्या ड- डोक्यात असणार आहे?
उर्वरित कामं जे पेंडिंग कामं आहेत आणि नवीन काही प्रोजेक्ट असतील ते सगळे पुरे करणार आपण.
वेगवेगळ्या जाती धर्मात मतविभागणी करण्याचं क- विरोधकांचं काम होतं, मात्र तुमच्या विजयानंतर तुम्ही काय सांगाल?
मी कधीही पंधरा वर्षामध्ये ह्या जातीचा, ह्या धर्माचा, ह्या प्रांताचा कधी मी केलं नाही. जो येईल तो माझा, मिरजमधला असेल तो माझा, जो येईल त्या पदार्थ मी टाकायचा प्रयत्न केला. त्यामुळं करणाऱ्याने केलं असेल त्याचं उत्तर जनतेनं दिलं. कारण हेच एक भावना तयार झाली होती की भाऊ कुणालाही पार्टनरशिप म्हणजे असं पार्टनरशिप करत नाहीत, तर सगळ्यांचेच भाऊ असतात आणि आम्ही सगळे असं करून त्या पद्धतीने हे मतदान झालं.
अ, तुम्ही केलेल्या विकास कामाच्या जोरावरच तुमचा विजय म्हणा अ, विजय आज आलाय असं म्हणावं लागेल का?
नाही, त्यामध्ये बरीच कारणं आहेत. कामाच्या जोरावर असेल, संपर्क असेल, लोकांच्या सुखादुखात आम्ही सामील होतो, जनता आमच्याबरोबर सामील होते. एक असं कुटुंब असं समजून आम्ही एकामेकाशी राहिलो, त्याचा हा विजय आहे.
अ, या ठिकाणी आपण पाहतोय की महिलांनी पण तुम्हाला मोठ्या प्रमाणात अ, सहकार्य केलं, मदत केली, कारण लाडकी बहीण योजना असेल किंवा तुमच्या ज्या जनसंपर्कामुळे महिलांच्या बाबत तुम्ही काय सांगाल?
मी सगळ्या माझ्या लाडक्या बहिणींना धन्यवाद देईन की भावाला तुम्ही आधार दिला, भावाला ताकद दिली, त्याबद्दल सगळ्या बहिणींना माझा धन्यवाद आणि त्यांचे आभार.
आपण या ठिकाणी पाहतोय हे होते पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी या ठिकाणी चौकार मारलेला आहे. अ, मशाल विरुद्ध कुठे ती कमळ असा जोरदार लढत आहे अशी सांगण्यात आली होती, मात्र या ठिकाणी आपण पाहतोय की जोरदार विजयी या ठिकाणी मिळालेला आहे आणि या ठिकाणी चौथ्यांदा म्हणजे तसं पाचव्यांदा मात्र मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये या ठिकाणी हा चौकार मारलेला आहे. कॅमेरामॅन राहुलसोबत मी राजेंद्र कांबळे, मिरज.